शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबर या 2 महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतातील शेती पिकांचे व शेतजमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्यासाठी राज्य शासनाने हेक्टरी 18,500 रुपयांची आर्थिक मदत अनुदान म्हणून जाहीर केलेली होती. त्यातील बहुतांशी शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम अनुदान स्वरूपात जमा झालेली आहे. तर अद्यापही बहुतांशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेले नाही किंवा त्यांचे अनुदान कमी प्रमाणात जमा झालेले आहे, अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. त्या संबंधात पुढीलप्रमाणे तांत्रिक त्रुटी असू शकतात किंवा पुढीलप्रमाणे काही समस्या असू शकतात. सर्वप्रथम आपण आपले अनुदान जमा झाले नसेल तर आपल्या गावचे संबंधित ग्राम महसूल अधिकारी किंवा तलाठी यांच्याशी संपर्क करावा व आपले eKYC किंवा इतर कुठली तांत्रिक त्रुटी आहे का हे पाहून घ्यावे. त्यासाठी पुढीलप्रमाणे समस्या असू शकतात. आपण अनुदानाची तपासणी करायला गेल्यानंतर, अनुदान पडले का नाही तपासायला गेल्यानंतर पहिली समस्या असू शकते पेमेंट रिजेक्टेड असा मेसेज असू शकतो. यामध्ये याचा अर्थ असा आहे, आधार सीडिंग किंवा eKYC पूर्ण झालेली नाही. यासाठी शेतकऱ्यांना आपल्या बँकेत जाऊन तेथे आधार सीडिंग किंवा eKYC तातडीने पूर्ण करावी लागेल. ही एक समस्या असू शकते की ज्यामुळे आपल्या खात्यात अनुदानाची रक्कम जमा झालेली नाही. दुसरी समस्या असू शकते नाव जुळत नाही, name mismatch as per farmer ID, म्हणजे आधार कार्डवरील नाव व फार्मर IDवरील नाव एकसारखे नाहीत. त्यासाठी शेतकऱ्यांना आपल्या आधार कार्डची छायांकित प्रत व फार्मर IDची छायांकित प्रत या दोन्ही प्रती आपल्या गावचे पालक अधिकारी किंवा तलाठी यांच्याकडे जमा करावी लागेल. तिसरी समस्या असू शकते पेमेंट सक्सेसफुल पण जमा झालेली नाही. याचा अर्थ पेमेंट जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे, थोडा वेळ लागू शकतो. त्यासाठी काय करावे लागेल तर आपलं आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेत जाऊन आपण पासबुक एंट्री व बॅलन्स तपासायला लागेल. चौथी तांत्रिक त्रुटी किंवा समस्या असू शकते eKYC pending. यासाठी काही जणांची फार्मर ID काढलेली नसेल, त्यांनी फार्मर ID काढून घ्यावे लागेल व CSC केंद्रात जाऊन आपण eKYC करून घ्यावे लागेल. अशा प्रकारे चार समस्या असू शकतात किंवा चार प्रकारच्या त्रुटी असू शकतात. याचबरोबर राज्यामध्ये सामायिक खातेदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अशा सामायिक खातेदार असलेल्या शेतकऱ्यांनी संमतीपत्राचे प्रत आपल्या तलाठ्याकडे देणे आवश्यक आहे. त्याशिवाय त्यांच्या खात्यावर अनुदान पडणार नाही. या व्यतिरिक्त प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की शासनाने 18,000 हेक्टरी मदत, 18,500 हेक्टरी मदत जाहीर केलेली आहे, पण माझ्या खात्यावर रक्कम कमी आलेली आहे. त्यासाठी परिस्थिती अशी आहे की ज्यावेळेस नुकसानीची आकडेवारी, बाधित क्षेत्राची आकडेवारी महसूल स्तरावरून किंवा तालुका स्तरावरील सर्व यंत्रणांच्या माध्यमातून शासनाला कळविली जाते. त्यावेळेस जिल्ह्याची बाधित क्षेत्र हे 60%, 70%, 80%, 90%, 100% या प्रमाणात असते. म्हणजे आपले गाव, तालुका, जिल्हा जर 100% बाधित क्षेत्रामध्ये असेल तर आपल्याला हेक्टरी 18,500 रक्कम ही मिळते आणि ती 3 हेक्टर या मर्यादेमध्ये मिळते. जर आपल्या तालुका, गाव, जिल्ह्याची बाधित क्षेत्राचं प्रमाण किंवा हे नुकसानीचे प्रमाण हे 80-90% असेल तर त्याच प्रमाणात आपल्याला हेक्टरी रक्कम जी आहे अनुदानाची ते 18,500च्या प्रमाणात 80%, 90% अशी मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात जी शंका आहे की हेक्टरी आपले 18,500 तर शासनाने घोषित केलेले आहेत, पण रक्कम आपल्या खात्यात कमी झालेली आहे, त्यासाठी आपला आपला गाव, तालुका, जिल्हा किती टक्के बाधित क्षेत्रात आहे हे पाहणे त्या अगोदर आवश्यक आहे. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांची ह्या वरील आपण पाहिलेल्या समस्येमुळे, त्रुटीमुळे अनुदान आपल्या खात्यावर जमा होण्याची प्रक्रिया जी आहे त्यामुळे अनुदान आणखीनही जमा झालेले नाही. त्यामुळे आपण कोणत्या स्थितीत अडकलेले आहेत, आपले पेमेंट कोणत्या परिस्थितीमुळे अडकलेले आहे, पेमेंट रिजेक्टमुळे अडकलेले आहे, नेम मिसमॅच फार्मर IDमुळे अडकलेले आहे का पेमेंट सक्सेसफुल झालेले पण जमा झाले नाही किंवा eKYC राहिलेले आहे, यापैकी सद्यस्थिती आपण आपल्या संबंधित जवळचे गावचे ग्राम महसूल अधिकारी, तलाठी किंवा तहसीलमध्ये जाऊन संबंधित नैसर्गिक आपत्तीच्या टेबलचे कोणी असेल तर त्यांच्याशी संपर्क करून आपले अनुदान कशामुळे अडकलेले आहे याची माहिती आपण घेऊ शकतात. त्याचबरोबर 18,500 हेक्टरी ही जे नॉर्म शासनाने जाहीर केलेला आहे त्यामध्ये 8,500 हे हेक्टरी मदत NDRF प्रमाणे आहे, तर 10,000 हेक्टरी अनुदान हे शेतकऱ्यांना रबीपर प्रोत्साहनपर अनुदान असं आहे. म्हणजे 18,500मध्ये 8,500 ही रक्कम NDRFच्या नियमानुसार नैसर्गिक आपत्तीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान देय आहे, तर 10,000 हे महाराष्ट्र शासनाने रब्बीसाठी प्रोत्साहनपर अनुदान म्हणून दिलेले आहे. असे एकूण रकमेचा हा ताळमेळ आहे की जे हेक्टरी 18,500ची मदत शासनाने घोषित केलेली आहे. तरी अतिवृष्टीचे अनुदान ज्यांचे जमा झालेले नाही त्यांनी वरील प्रक्रिया करून आपले अनुदान करून घ्यावे किंवा eKYC कोणती प्रक्रिया त्रुटीमध्ये अडकले ते करून घ्यावे व आपले अनुदान तात्काळ प्राप्त करून घ्यावे. सदरील माहिती आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा व शेतीविषयक, शेतकऱ्यांविषयी अशाच विविध माहितीसाठी, विविध योजनेंच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.